नहीं, अब पहले के जैसा थोड़ी है, एक आरोपी को लेके किधर आएंगे?
ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये विविध ठिकाणी तब्बल 80पेक्षा अधिक घरफोड्या करणारा सराईत चोर ठाणे पोलिसांच्या हाती लागला आहे. गुन्हे शाखा घटक 3 कल्याणकडून या चोरट्याला जेरबंद करण्यात आला आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयातील विविध पोलीस ठाण्यामध्ये या सराईत चोरट्यांवरती गुन्हे दाखल आहेत. लक्ष्मण शिवचरण असं त्याचं नाव असून त्याला पोलिसांनी जेरबंद केलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील तो रहिवासी आहे. सध्या तो काल्हेर या ठिकाणी वास्तव्यास होता. लक्ष्मण याच्यावरती विष्णुनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा घटक 3 कल्याणकडून करण्यात येत असताना परिसरात असलेल्या CCTV फुटेजच्या आधारे राहत्या घरातून त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याने चोरी केलेले सोन्याचे दागिने मीरा रोड येथील सुकेश कोटियन यांच्याकडे विक्रीकरिता दिले असल्याचे पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाल्याने कोटियन याला देखील अटक करण्यात आलेली आहे.
सर, फिंगर कीजिए ना, फिंगर. सर, फिंगर कीजिए, फिंगर.
लक्ष्मण याने ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात 50 घरफोड्या केल्या असल्याची कबुली दिली आहे.
सध्या आरोपी हा भिवंडी काल्हेर एरियामध्ये राहतो आहे. त्याचे बॅकग्राऊंड म्हणजे यापूर्वी त्याच्यावर एकूण 32 घरफोडीचे आणि चोरीचे गुन्हे दाखल आहेत.
त्यांच्याकडून घरफोडी करून चोरी केलेल्या गुन्ह्यातील 53,41,280 रुपये किमतीचे 667 ग्रॅम 660 मिलीलिटर वजनाचे सोन्याचे दागिने आणि 78,900 रुपये रोख असा एकूण 54,20,000चा किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
रेकी किंवा ज्याला आपण पूर्ण पडताळणी करायचं म्हणतो त्या पद्धतीने हे घरावर वॉच ठेवायचे, जे घर बंद आहेत किंवा अचानकपणे सुद्धा यांनी तपास याच्यामध्ये आम्ही समांतर तपास करत असताना ACP Shekhar Bagade, या अजित शिंदे त्यांच्या सर्व टीमने
तर 50 घरफोडीचे गुन्हे देखील या माध्यमातून उघड झाले आहेत. चोरी करण्यापूर्वी तो घराची रेकी करत असल्याची माहिती यावेळी पोलिसांनी दिली आहे.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर सर. नंतर चालू करा आपण.
गुन्हे शाखेच्या घटक 3 कल्याण युनिटने विष्णुनगर गुन्हा नंबर 16/25 समांतर तपास केला. सदरच्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी आम्ही तपास करत असताना लक्ष्मण शिवशरण आणि त्याचा साथीदार सुरेश कोटियान यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे अधिक तपास केला, चौकशी केली. त्या अनुषंगानं युनिट 3चे आमचे अधिकारी अजित शिंदे पोलीस निरीक्षक, सपोनी उगल मुगले, PSI Vinod Patil यांनी ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये या गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्या आरोपीकडून अद्यापर्यंत 667 ग्रॅम सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा एकूण 54,20,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्या आरोपींकडून आतापर्यंत एकूण 50 गुन्हे घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. या अनुषंगानं युनिट 3चे अधिकारी आणि त्यांची टीम या सदरच्या गुन्ह्यामध्ये अजून कोण आरोपींचा समावेश आहे, यांचे साथीदार कोण आहेत, त्याचबरोबर या आरोपींनी चोरी केलेले जे सोनं आहे, मुद्देमाल आहे, तो कोणत्या ठिकाणी विकला किंवा त्याची विल्हेवाट कशी लावली या अनुषंगानं अधिक आम्ही तपास करत आहेत. त्याचबरोबर अजूनही काही घरफोडीचे किंवा या अनुषंगानं इतरही गुन्हे काही उघडकीस येत आहेत का याचा देखील अधिक तपास आम्ही करत आहे.